नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी हराशी सुरू झाली आहे पांढऱ्या तुरीची. व्हिडिओमध्ये आपण 2-3 ठिकाणची हराशी बघूया व जाणून घेऊया कमीत कमी काय बाजारभाव आहे सध्या, जास्तीत जास्त काय बाजारभाव आहे पुढे व्हिडिओमध्ये.
700, 6901, 6901, 1, 6901, 6901, 6901, 6901, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17 करू ना, 17, 17, 6917, 17, 17, 17, 17, 69 17, 17, 69 17, 17, 17, 17, 69 17, 17, 17, 17, 69 17, 17 करू हो, 69 17, 17, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 27, 27, 27, 27, 27, आठ बताओ की 27, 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 बड़ा मम्मा लाल भैया,
पहिलीच भेट आहे आपली आजची. या ठिकाणी हा जो माल याची भेट चालू आहे. बघू शकता माल कसा आहे.
27, 27, इधर है, 28, 29, 30 करू ना हो, 30, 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 6930, 30, 30, 30, 30, 30.
या ठिकाणी 77 गोण्यात लॉट आहे.
हा हा जे हलके राहिले ते साठवून घेऊ ना एक दोन. हा 30 त्यांचे 30, 30, तर दोन चार गोण्या जे निघेल त्या 30, 30, 30, 30 वाकई 30, 30 करू माल अच्छो 6930 माल अच्छो ना 6930 30 50 माल अच्छो हो गया 50, 50, 50, 50, 50, 50 बोलना है क्या? 50, 50, 50, 7550, 50 लगे चिंता उनकी निकाल एक मिनट.
या ठिकाणी हा जो माल आहे
61, 61, 61, 61, 61, 61, 62, 63, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 73, 73 1, 73 2. एक मिनिट आशिष पूछो.
या ठिकाणी 6973 झालेला आहे.
73, 73, 73 बोलायची का राजू?
पुढे शेतकऱ्याचे विचार घेऊन देणं आहे. पांढऱ्या तुरीची बीट चालू आहे. दुसरी हराशी आहे.
68, 63, 63, 63, 63, 63.
रतन.
तिकडे रतन शेठ.
68 63 64 64 रतन सेठ पुढे 64 65 66 67 68 75 75 76 80 81 90 91 91 91 92 93 94 95 96 97 98 99 7500.
68 6900 चालू आहे.
रतन सेठ 7500 7500 7500 7500 7500 7500 7500 7500 1 1 7500 1 1 1 अनिल सेठ 1 1 1 1 1 1 1 7500 1 1 1 1 1 2 रतन सेठ 75 2 2 2 2 2 2 2 2 2 हितेश सेठ 7500 2 2 2 2 75 2 2 2 2 2. ओ सेठ काय करायचं? 7500 2 2 2 2 2. हितेश सेठ 75 2. आप लगाओ जाओ जी, ये बोले आज 6600.
ही जी तूर आहे हिला 6902 बाजार व्हावा लागला आहे. बघू शकता माल कसा आहे तर.
करून घ्या ते 30.
या ठिकाणी रामलाल हुकुमचंद भरतिया या ठिकाणी तुरीची बीट चालू आहे. पांढऱ्या तुरीची 6952 चालू आहे. मोठा लॉट आहे, एक 40 गोण्याचा लॉट आहे, 41 गोण्याचा, 21 गोण्याचा.
अरे घ्या ना उतरून, 15% नाही त्याच्यातून गाडी घालून घ्या ना, घ्या.
हा जो माल आहे हिची बीट चालू आहे.
ते भरत्याची एक 60 गुण आहे माल सुपर, एक 20चं वक्कल, एक 40चं वक्कल आहे. भरती 69 52 झाली.
69 52 52 52 52 52 52 52 52 करू घ्या.
6952 चालू आहे.
52 52 52. हा ओ बोंबले बोंबले
ओ भाऊ 69 से 52 जाती है.
69 52 51 रुपये. 69 51.
हाँ माप लगा. एक मिनट एक मिनट.
अशीच पाहिजे. हा इकलीच नाही आज.
ही जी तूर आहे 6952 बाजार भाव लागला आहे, पण या ठिकाणी दिलेलं नाही. पुढं शेतकऱ्याचे विचार घेऊन द्यायचे आहे.
नाही 7,000 म्हणजे
या ठिकाणी तुरीची दर कमीत कमी काय चालू आहे जालना बाजार समितीला?
67 सट्टे 69 50 पर्यंत.
वरमध्ये 69.50.
वरमध्ये 69 50, कमीमध्ये 65 67.
माल पाहून समजा.
माल पण भाव आहे.
सध्या भाव वाढायचे काही चान्सेस आहे का?
सध्या तरी नाही, 8-10 दिवसाचे काही सांगता येत नाही. पुढं पुढं काही सांगता येत नाही.
बरं बरं.
इधर ले, इधर ले.
कमीत कमी 15 एक दिवस समजा हेच भाव राहतील.
हो, 15 एक दिवस
नंतर मग भविष्यात वाढले तर वाढू शकते.
वाढू शकतो.
बरं बरं, चालतं. या हां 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 प्रत्येक शेतकऱ्याला अपेक्षा आहे, शेतकरी बांधवाची बी कमेंट येते मला की भाव वाढन का नाही, काय मार्केटचं निश्चित सांगता येत नाही.
अशी अपेक्षा बाळगून यार, शेतकऱ्याच्या मालाला योग्य दर भेटला नाही बरोबर.
बरं बरं, चालतं. या ठिकाणी आपण येलो होतो रामलाल हुकुमचंद भरतिया या दुकानावर. त्यांच्याकडून आपण आजच्या तुरीच्या बाजारभावाविषयी अधिक माहिती घेतली. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.